आज महापरिनिर्वाण दिनाचा जो कार्यक्रम इथे त्रिरत्न बौद्ध महासंघ आणि नालंदा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमाला मला प्रमुख वक्ता म्हणून आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम मी इथे सर्वांचे आभार व्यक्त करते. या कार्यक्रमासाठी मला माझे गुरुवर्य सर Hansraj bhalerao आणि सोबतच ज्यांचे नावं मला माहीत नसेल अशा सर्व मान्यवरांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या कार्यक्रमासाठी संयोजन केले आणि इथे मला बोलवले आणि बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. समस्त महिला वर्ग जो इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे, मला असं वाटतं की ही बाबासाहेबांची सर्वात मोठी देणगी आपल्याला लाभलेली आहे की आज एका सुरात एका तालात अतिशय फक्त एका नावावरती मोहित होऊन आमंत्रित होऊन इथं महिला आज इथे उपस्थित झाल्या. याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे हार्दिक अभिनंदनही करते आणि आपणा सर्वांसाठी माझे जे दोन शब्द बोलण्याची संधी मला इथे उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आभारही व्यक्त करते. रुतबा मेरे सर का तुम्हारे संविधान से है, रुतबा मेरे सर का तुम्हारे संविधान से है, मिलता है जो सम्मान वो तुम्हारे संविधान से है. गैरों को मिलता है किस्मत से मुकद्दर, गैरों को मिलता है किस्मत से मुकद्दर, मेरा तो मुकद्दर भी तुम्हारे संविधान से है. स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्या राष्ट्रमाता जिजाऊ यांनी बघितलं, त्या राष्ट्रमाता जिजाऊ ते स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी साकार केलं, जगातील आदर्श पुत्र असणारे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचा झेंडा अटकेपार नेऊन समस्त दिशांमध्ये सुराज्य निर्माण करण्याचं स्वप्न बघणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी ज्ञानाची गंगा खेड्यापाड्यामध्ये वाहिली आणि संपूर्ण स्त्रीवर्गाला शिक्षित करण्याचं काम केलं ते महात्मा ज्योतिबा फुले आणि फुले दाम्पत्य, आरक्षणाचे जनक ज्यांना म्हटलं जातं आणि स्त्रियांचं शिक्षण सक्तीचं करून आपल्या राज्यामध्ये जो स्त्रियांना शिक्षण देणार नाही त्याच्या विरुद्ध दंडक करून देणारे राजर्षी शाहू महाराज, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असे म्हणून एक प्रकारे प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध ज्यांनी बंड पुकारले ते राष्ट्रसंत तुकाराम महाराज आणि या सर्वांचे विचार एकत्रित करून ज्यांनी बहुमोल अशी राज्यघटना संपूर्ण देशाला दिली ते क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला मी अलका नागरे प्रथम अभिवादन व्यक्त करते. मला असं वाटतं की महात्मा ज्योतिबा फुले असेल अथवा राजर्षी शाहू महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, तर हे लोक एक विचार होते. त्यांचं कार्य जर आपण बघितलं तर त्यांनी जे मांडलेले विचार आहेत ते विचार एखादं शस्त्र म्हणून काम करायचे.
अतिशय मोठे युरोपातील जे तत्वज्ञ व्यक्ती होऊन गेले, त्यांनी असं सांगितलं की जेव्हा समाजासाठी तुम्ही एखादा विचार मांडतात तेव्हा तो विचार फक्त विचार राहत नाही, तर तो एक शस्त्र म्हणून काम करतो. म्हणूनच अगदी बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा महात्मा फुले असेल, यांच्या विचारांचं जर आपण प्रतिनिधित्व करायचं ठरवलं तर त्यांच्या विचारांनी संपूर्ण व्यवस्थेमध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं काम केलं, म्हणून सर्व बाजूंनी ते एक शस्त्र म्हणून काम करतात. ज्यावेळेस आता 3 दिवस ज्यावेळेस ही व्याख्यानमाला चालू असेल तर तुम्हाला बाबासाहेबांचे अनेक पैलू व्याख्यात्यांकडनं ऐकायला मिळाले असतील. आज आपण त्यांचा थोडासा एक प्रयत्न आहे माझ्याकडनं हा की आपण महिलांबद्दल त्यांनी काय काय केलं याचीही जाणीव इथे करून द्यायला हवी. आपण ज्यावेळेस महिलांच्या संदर्भात बाबासाहेबांचा विचार करतो तर बाबासाहेब एक गोष्ट नेहमी म्हणायचे की मी प्रत्येक समाजाची प्रगती जी असेल त्या समाजाला मी तेव्हा प्रगत समजेल ज्यावेळेस त्या समाजातल्या महिला प्रगत असतील. आणि म्हणूनच त्यांनी कार्य करताना देखील एकदम आपल्या डोळ्यासमोर महिलांचं एक चित्र उभं केलं. ते सांगायचे की जो समाज, जे देश आपला इतिहास विसरतात तो समाज आणि ते देश आपल्या स्वतःच्या इतिहासाची निर्मिती करू शकत नाही. म्हणून ज्यावेळेस आपण स्त्रियांच्या संदर्भात बाबासाहेबांचे विचार कोणते आहेत त्याचा अभ्यास करायला सुरुवात करतो तर आपण आपल्या स्त्रियांच्या संदर्भात आपल्या इतिहासाचाही पहिला अभ्यास आपण करायला हवा. आज आपण बघतो की बाबासाहेबांच्या कालखंडापर्यंत स्त्रियांवरती अनेक प्रकारच्या गुलामगिऱ्या लादल्या गेलेल्या होत्या, त्यांचं शोषण केलं जायचं. परंतु ही व्यवस्था खरोखर पूर्वीपासून आपल्या देशामध्ये होती का? तर नव्हती. आपल्या भारतामध्ये सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये इथे गणपद्धती अस्तित्वात होती, इथं स्त्री सत्ता होती आणि ह्या स्त्री सत्तेमध्ये केंद्रस्थानी सत्तेमध्ये असणाऱ्या स्त्रियांचं प्रमाण हे सगळ्यात जास्त होते. ज्या पद्धतीने आज लग्न झाल्यानंतर एखादी मुलगी मुलाच्या इथे नांदायला जाते, बिलकुल त्याच पद्धतीने आपल्या सिंधू संस्कृतीमध्ये जेव्हा मातृसत्ताक पद्धती अस्तित्वात होती त्यावेळेस मुलांचं आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलगा हा मुलीच्या घरी राहायला जायचा. इवन ज्यावेळेस नावं ठेवली जायची मुलांची, ती सुद्धा मुलींच्या नावावरतूनच ठेवली जायची. जर तुम्ही शोध बघितले, आज आपल्या नावावरती एकही शोध आपल्याला आढळत नाही, परंतु शेतीचा शोध इथे स्त्रियांनी लावलेला आहे, चित्रकलेचा शोध स्त्रियांनी लावलेला आहे, पाककलेचा शोध स्त्रियांनी लावलेला आहे, संगीताचा शोध स्त्रियांनी लावलेला आहे, नृत्याचा शोध स्त्रियांनी लावलेला आहे. घराला घरपण कसं आणायचं, समाज व्यवस्था कशी निर्माण करायची आणि व्यवस्थेमध्ये वागत असताना स्वतःची अस्मिता कशी जमा करायची हे देखील इथे स्त्रियांनी शोधलेलं आहे. आपल्याकडे आदितीचा फार प्रसिद्ध आहे बघा की याच्यामध्ये न्यायाची देवता म्हणून आदितीचा उल्लेख केला जातो. एकदम कठोर असं प्रशासन, अशी व्यवस्था तिची होती. त्याच दरम्यान आपल्याकडे आर्यांचं आक्रमण झालं. खैबर खिंडीच्या माध्यमातून आर्य आले आणि त्यांनी जवळपास ज्या आपण राजेशाही युद्ध बघतो, त्याच पद्धतीने आर्यांचं युद्ध इथल्या ज्या स्त्रीवर्गातल्या राण्या होत्या यांच्यासोबत झालं. यांच्यासोबत युद्ध झाल्यानंतर ह्या युद्धाचा परिणाम असा झाला की स्त्री सत्तेचा पडाव त्या ठिकाणी झाला. आणि मग नंबर 1ची शत्रू जर त्यांची कोणती असेल तिथे तर ती स्त्री होती. आणि म्हणूनच ज्या गणराण्यांनी आतापर्यंत राज्य केलं होतं, समस्त पुरुष वर्गाला वेठीस धरलं होतं, त्यांच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून आपण कसा पकड निर्माण करू याच्या योजना त्यांनी आखायला सुरुवात केली. आणि मग यातून मोठे मोठे धार्मिक ग्रंथ तयार करण्यात आले. मनुस्मृती नावाची एक कायदे संहिता तयार करण्यात आली. या कायदे संहितामध्ये स्त्रियांनी कोणत्याही प्रकारचे अधिकार वापरता कामा नये. इव्हन त्यांना स्त्रियांना एकदम नरकद्वार म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा स्त्री तुमच्या घरात जन्म घेते याचा अर्थ तुम्ही एक नरकाचं द्वार उघडं करताय आपल्यासाठी असं तुम्ही समजून चाला. तिला कोणत्याही प्रकारचा अधिकार देऊ नका. समाजामध्ये ती वावरत असेल तर जे धर्ममार्गन लोक असेल त्यांच्या गुलामीत तिला राहावं लागेल. समाजामध्ये वावरत असताना कुटुंबात जेव्हा ती जगते तर तो कुटुंब प्रमुख जो असेल तो तिचं नियंत्रण करेल. मग अशा वेळेस तो कुटुंब प्रमुख तिचा पिता, तिचा पती आणि तिचा पुत्र अशा तिन्ही स्तरामध्ये तिला गुलाम करून ठेवलं गेलं. म्हणूनच जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा ती बापाच्या आज्ञेत राहील. त्यानंतर जेव्हा तिचं लग्न होईल त्यानंतर तिला नियंत्रित काम करण्याचं काम तिचा पती करेल. आणि जेव्हा ती वृद्ध होईल त्यावेळेस मात्र तिला नियंत्रित काम करण्याचं काम तिचा पुत्र करेल. म्हणजे आयुष्यभर ती फक्त गुलामच कशी राहील हे बघितलं गेलं. यावेळेस याच पद्धतीने आर्यांच्याच कालखंडामध्ये ज्या लोकांना गुलामी प्राप्त झाली त्या लोकांना शूद्र म्हणून बाजूला काढलं गेलं. आता इथे एक गोष्ट आपण लक्षात घेण्यासारखी अशी आहे की मनुस्मृतीमध्ये सांगितले की शूद्र आणि नारी सगळे ताडंगे अधिकारी. म्हणजे याचा अर्थ असा की शूद्रांप्रमाणे स्त्रियांची अवस्था त्यांनी केली, परंतु जे शूद्राती शूद्र म्हटलं गेलं, जर शूद्रांच्याच जर स्त्रिया तुम्ही बघितल्या तर त्यांच्या बाबतीत जे म्हटलं गेलं तर त्यांची गुलामी ही अजून डबल वाढली, म्हणजे दुप्पट वेगाने त्यांच्या गुलामीमध्ये वाढ झाली हे आपल्या इथं लक्षात येईल. इथं तसं करण्याचं काम त्यांचं एकच होतं की स्वतःच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना उपभोगापासून वाचवण्यासाठी जिवंत जाळायचं आणि अस्पृश्य समाजामध्ये जन्माला येणाऱ्या ज्या 18 पगड जाती समाजातल्या मुली असेल त्यांना उपभोग्य वस्तू म्हणून समाजासमोर फेकलं जायचं. यातूनच देवदासी, मुरळी, झोपटिनी यासारख्या प्रथा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात अस्तित्वात आल्या. मग आता विषय येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा कालखंड आपल्याकडे आला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम आपल्या राज्यामध्ये स्त्रियांची जी अशी खरेदी विक्री होते ती खरेदी विक्री सगळ्यात आधी थांबवली. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी प्रत्यक्ष राजकारणामध्ये आपल्या पत्नीला आणलं आणि निर्णय घेण्याचं काम महाराणी येसुबाई यांच्या हातात दिलं. यानंतर जोही व्यक्ती बलात्कार करेल त्याचे हातपाय बांधून तोडण्याची शिक्षा पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली. नंतर जेव्हा महात्मा फुलेंच्या कालखंडापर्यंत आपण आलो तर महात्मा फुलेंनी हेच हेरलं. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आपल्याला समाजाचा विकासाची प्रगतीची कास धरता येत नाही तोपर्यंत आपण मुक्तीद्वार उघडे करू शकत नाही. आणि ही मुक्तीद्वार जर आपल्याला उघडी करायची असेल तर आपण सर्वात आधी स्त्रियांवरती जे बंधनं घातले गेलेले आहेत ते बंधनं शिथिल केले पाहिजे. म्हणून 1848 जेव्हा आपण म्हणतो महात्मा फुलेंच्या कालखंडात जातो तर पहिली मुलींची शाळा ही महात्मा फुलेंनी काढली. म्हणजे एक प्रकारे आपल्या विचारांनी, आपल्या शस्त्रांनी तत्कालीन प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध बंड उभारण्याचं काम जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं ते आपल्याला नंतरच्या काळामध्ये महात्मा फुले दाम्पत्यांनी देखील केलेलं आहे. मग आता या सगळ्यांनी त्याच वेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक गोष्ट अजून इथे सांगितली की जर आपल्याला स्त्रियांचा उद्धार करायचा असेल तर ही जी मनुस्मृती म्हटली गेलेली या मनुस्मृतीची एकदम होळी केली पाहिजे. जोपर्यंत हा ग्रंथ अस्तित्वात असेल, जोपर्यंत हे कायदे अस्तित्वात असेल तोपर्यंत स्त्रियांची प्रगती होऊ शकत नाही. आणि तीच गोष्ट महात्मा फुलेंची ही प्रत्यक्षात उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. महात्मा फुले बोलले आणि यांनी 27 डिसेंबर 1925ला मनुस्मृतीची जाहीर होळी केली, ती पण रायगडवरती. हे होतं महात्मा फुलेंचं काम, हे होतं बाबासाहेबांचं काम आणि हेच होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं काम. हा एक विचार आहे. हे प्रत्यक्ष जर बघितलं तर महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं. यातून आपल्या एक लक्षात येतं की हे लोक विचारांनी बांधले गेलेले होते. यातली कोणीही व्यक्ती प्रत्यक्ष एकमेकांना कधीही भेटलेली नव्हती. तर तो जो विचार तेव्हापासून सुरू झालेला होता तो आपल्याला बाबासाहेबांच्या राज्यघटनेपर्यंत आलेला दिसतो. अगदी आपण अष्टप्रधान मंडळ जे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या काळात ज्याची रचना केली गेली पाहिजे असं त्यांनी सांगितलं, ते अष्टप्रधान मंडळ छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आणि त्याला पुनरुज्जीवित करण्याचं काम संविधानाच्या रूपामध्ये परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजे नीट बघितलं तर तेच स्वराज्य आज सुराज्य होऊन आपल्या समोर उभं आहे. आपण इतिहास बघितला की स्त्रियांवरती वेगवेगळ्या प्रकारचे बंधनं लादल्या गेले. मग आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं काय केलं? आता इथं आपला विषय परत सुरू होतो की भारतीय राज्यघटना जर तुम्ही वाचली तर तुम्ही एक संदर्भ अमेरिकेचा आपण इथे घेऊ की अमेरिकेचे जे घटनाकार आहेत थॉमस जेफरसन यांनी ज्यावेळेस राज्यघटना लिहिली तर त्यांनी असं सांगितलं की we are men equal and born free.
म्हणजे आम्ही सगळे माणसं हे सगळे सारखेच आहे आणि फ्री आहे, आम्ही कुणाच्या गुलामीमध्ये नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहिली तर त्यावेळेस त्यांनी लिहिलं we are people, म्हणजे आम्ही भारतीय लोक. या आम्हीमध्ये ह्या आम्ही शब्दाची श्रीमंती घ्या, यात फक्त पुरुष आले नाही तर यात महिला आणि पुरुष दोन्हीही आलेले. इतका व्यापक दृष्टिकोन भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांनी दाखवला आणि इतका संकुचित दृष्टिकोन आपल्याला युरोपच्या राज्यघटनाकारांनी दाखवलेला दिसतो. तो मेन हा शब्द काढण्यासाठी युरोपमधल्या महिलांना आंदोलनं करावी लागली, पण ते लोक मानायलाच तयार नव्हते की नाही, घटनेनं सांगितले ना मेन, तर फक्त मेनच फ्री राहील, महिला नाही. हा स्वातंत्र्याचा अधिकार आम्हाला जन्मताच बाबासाहेबांमुळे मिळाला, याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. कोणतीही जगातली राज्यघटना नाही की 74 ओळीचं एकच वाक्य पूर्ण करेल, ती भारताचीच राज्यघटना एकमेव अशी आहे. तर त्या सगळ्या 74 ओळी तुम्ही बघितल्या तर फक्त एकच वाक्य ती पूर्ण करते आणि त्या एका वाक्यामध्ये आम्ही भारताचे लोक हे जगातले सर्वात श्रीमंत आणि चांगले शब्द आपल्याला दिले ते बाबासाहेब आंबेडकरांनी. यात आम्ही मध्ये पहिल्यांदा महिलांना देखील समाविष्ट करून घेतलं गेलं. त्यानंतर अधिकाराची ज्यावेळेस गोष्ट येते तर पाश्चात्य देशांचं ज्यावेळेस आपण अनुकरण करतो तर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. ज्यावेळेस आपण वस्त्र उद्योग जे होते, आपण जर 17व्या 18व्या शतकामध्ये युरोपचा कालखंड बघितला तर त्यामध्ये वस्त्र उद्योगात काम करणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या त्यांना पुरुषांच्या बरोबरच काम करावं लागायचं. यानंतर त्यांच्या कामाचे तासही नियमित नसायचे. यातही त्या स्त्रिया असल्यामुळे त्यांना मिळणारं जे वेतन असेल ते वेतनही कमी दिलं जायचं आणि म्हणूनच तिथल्या स्त्रियांनी कोणत्याही प्रकारचा अधिकार प्राप्त होत नाही म्हणून त्याविरुद्ध आंदोलन करायला सुरुवात केली. जवळपास
बस बसा बसा बसा.